Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी उपनगर भागात कॅफेवर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, 8 जोडपे ताब्यात, 5 कॅफेवर कारवाई. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या वतीने आज सोमवारी सावेडी उपनगर भागामध्ये कॅफे हाऊसवर कारवाई करण्यात आली. कॉलेजमधील तरुणाईंना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून या कॅफेमध्ये दिली जात होती. कॉफी कॅफेच्या नावाने हे कॅफे सुरू होते. आज सोमवारी ही धडाकेबाज कारवाई करण्यात आली. बनावट काका, मामा, मावशी, आत्या, भाऊ अशा बनावट नातेवाईकांनी कारवाईत अटक केलेल्या तरुणांना आणि तरुणींना वाचवण्यासाठी मोठी गर्दी केली. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा आमचे प्रतिनिधी निलेश आगरकर यांनी घेतलाय.
नमस्कार, मी निलेश. सावेडी उपनगर भागामध्ये आज सोमवारी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने कॉफी कॅफेच्या नावाने अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे हाऊसवर कारवाई करण्यात आलेली आहे. आत्ता आपण अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये आहे. आत्ता आपण पाहू शकतो की या ठिकाणी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये काही तरुणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण 8 जोडप्यांवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये जे कॅफे आहे ज्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, ZK cafe आहे, झेड बॉलिवूड कॅफे आहे, लवबर्ड कॅफे आहे, बाबाज कॅफे आहे, हर्षसाज कॅफे म्हणून आहे. अशा कॅफेंवर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केलेली आहे. PSI जे आहे धाकराव यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी ही कारवाई केलेली आहे. सोमवारी दुपारच्या सत्रामध्ये ही कारवाई केलेली आहे. आपल्या आतमध्ये जी कारवाई केलेली आहे त्या तरुणांना सोडवण्यासाठी नातेवाईकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. नेमकं कोण हे आरोपी आहे, नेमकं कोणत्या कोणत्या कॅफेंवर कारवाई केली जाणार आहे याची सविस्तर माहिती पत्रकार परिषदेद्वारे निरीक्षक दिनेश आयरे हे देणार आहे. nagar news 24साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.